नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे सरकारी योजना या चॅनलवर. तर तुम्ही थंबनेल बघून समजूनच गेला असेल की आजचा व्हिडिओ शेतकरी बांधवांसाठी आहे. तर आत्ता जे अवकाळी पाऊस पडला त्या पावसामध्ये किती शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, तर सरकारकडून नुकसान भरपाई करून देण्यात येणार आहे असं राज्य सरकारने सांगितलं आहे आणि एक खूप मोठा निर्णय घेतला आहे शेतकऱ्यांसाठी. तर काय आहे निर्णय जाणून घेऊया सविस्तर माहिती. तर त्यासाठी आपला चॅनल एंडपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका आणि कोणाकोणाचं काय काय नुकसान झालं कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून आहात ते सुद्धा सांगा. दोन हजार पंचवीसमध्ये राज्यामध्ये विविध जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी पूर परिस्थितीमुळे झालेल्या नुकसानासाठी शेतकऱ्या बांधवांना राज्य सरकारकडून मदत मिळणार आहे. तर ह्या मदतीमध्ये कोणते कोणते अटी आणि त्यांची काय काय प्रस्तावना आहे ते आज आपण जाणून घेऊया. तर व्हिडिओ एंडपर्यंत बघा. तर प्रस्तावना बघूया आपण. राज्यात विविध नैसर्गिक आपत्तीमध्ये बाधित नागरिकांना मदत देण्यासाठी आपत्ती व्यवस्था व्यवस्थापन अधिनियम दोन हजार पाचमध्ये कलम फोर्टी एट टू राज्य आपत्ती प्रस प्रतिसाद निधी स्थापना करण्यात आली. या निधीमध्ये केंद्र शासनाकडून पंच्याहत्तर टक्के आणि राज्य सरकारकडून पंचवीस टक्के असे शंभर टक्के दिले जातात. आपत्ती प्रतिसाद निधीमधून केवळ चक्रीवादळ, दुर्घटना, भूकंप, आग, पूर, गारपीट, दरड कोसळणे, बर्फखंड कोसळणे, ढगफुटी, थंडी लाट वगैरे जे बारा नैसर्गिक आपत्ती बाधित होणारे नागरिकांना मदत मिळणार आहे. तर दुसरं क्रमांक क्रमांक आहे केंद्र शासनाने विहित केले बारा नैसर्गिक आपत्ती पर परिस्थितीमध्ये राज्य शासनाने शासन निर्णय महा महसूल व वन विभाग तीस जानेवारी दोन हजार चौदा घोषित आलेले पाऊस, अतिवृष्टी, वीज कोसळणे, समुद्र उधाण, आकस्मिक आग, शासन महसूल वन विभाग बावीस जून दोन हजार तेवीस अन्वये घोषित पावसामध्ये जे काही आपत्तीमध्ये ब बाधित होणारे नागरिकांना देखील राज्य आपत्ती जे काही नुकसान होत आहे ते नुकसान भरपाई करून मिळणार आहे. राज्यात नुकसान वेळी पावसामुळे, अतिवृष्टी, पुरामुळे झालेले शेती पिकवणे संदर्भात सत्तावीस पाच दोन हजार पंचवीस रोजी मंत्रिमंडळ बैठकीत चर्चा होऊन राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण करण्यात आलेले आहे. अनुदान देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. प्रस्तुत विषय दोन हजार पंचवीसपासून विविध नैसर्गिक आपत्तीमुळे होणारे नुकसान करी करिता अनुदान व तातडीने पंचनामे करण्याची सूचना दिली गेलेली आहे. म्हणजे ज्या ज्या शेतकऱ्यांचं जे नुकसान झालेलं आहे त्यांचा पंचनामा करण्याची घोषणा केलेली आहे सरकारने. तर पंचनामा करून किती नुकसान झालं आहे ते बघतील. तर शासनाने काय निर्णय घेतला आहे ते जाणून घेऊया. राज्य शासनाने नैसर्गिक आपत्तीमध्ये होणारे नुकसानाला अपघाती मदतीबाबत शासन निर्णय महसूल विभाग दोन हजार तेवीस अनिवार्य राज्य आपत्ती प्रतिसाद निधी मदतीचे दर वि विहित केले आहे. प्रस्तुत निकष व दरानुसार अनुदान देण्याचे केंद्र सरकारने सूचना केलेली आहे. राज्य नुकसान झालेली अवेळी पाऊस, अतिवृष्टी, पुरामुळे झालेले शेती पीक हानी, तर तसे पुढील प्रमाणे निर्णय घेतला आहे. तर पहिला आहे अवेळी पाऊस, अतिवृष्टी, पुरामुळे झालेले शेतकऱ्यांचं पीकचं नुकसान, त्याचा पंचनामा करून तातडीने जे काही निर्णय असेल ते पटपट सांगावे. दुसरं आहे दोन हजार पाचमध्ये राज्य सरकार व केंद्र सरकारने अधिसूचना केलेले नैसर्गिक संदर्भ शासनाने पुढील प्रमाणे निर्णय घेतला. अवेळी पाऊस, अतिवृष्टी, पुरामुळे झालेले शेत शेतकऱ्यांचं नुकसान, त्यामध्ये दोन हजार पंचवीसमध्ये केंद्र व राज्य सरकारने केलेले नैसर्गिक आपत्तीमुळे जातील झालेले शेतकऱ्यांचं नुकसान अनुदान देण्याची घोषणा केली गेलेली आहे. शासन निर्णय एक एक दोन हजार चोवीस अन्वये दिलेली सूचना अधि अधिक्रमक करण्यात येत आहे. प्र प्रस्तावित अधिवेशन तात्काळप्रमाणे अवलंबन करण्यात यावे. तर हे जे तुम्ही बघू शकता, हे तुम्ही पॉज करून पण वाचू शकता आणि जे काही नुकसान आहे ते तुम्ही इझिली बघू शकता, त्यामध्ये काय काय सूचना दिलेली आहे. तर तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटणार आहे आपल्या चॅनलवर, त्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ संगती, तोपर्यंत बाय बाय, thank you, Jai Hind.